जीवनात जपलेली मूल्य आयुष्यात यशस्वी होण्याची गुरुकिल्ली ठरतात, असं प्रतिपादन पर्सिस्टंट सिस्टीम्सचे संस्थापक चेअरमन डॉक्टर आनंद देशपांडे यांनी केलं. शिवाजी विद्यापीठात झालेल्या व्याख्यानात ते बोलत होते. Opportunities for the industries in the age of disruptive technology या विषयावर डॉक्टर आनंद देशपांडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. शिवाजी विद्यापीठात झालेल्या व्याख्यानात डॉक्टर आनंद देशपांडे यांनी विद्यार्थ्यांना यशस्वी होण्याची पंचसूत्री सांगितली. नवतंत्रज्ञानामुळे मानवाला दीर्घायुष्य लाभलंय, पण चांगलं आयुष्य जगण्यासाठी तत्वनिष्ठा आणि मूल्य जपून राहिलं पाहिजे. तंत्रज्ञानात वेगानं होणारे बदल संभ्रमित करून टाकणारे आहेत, पण त्याच बदलांच्या आधारे आयुष्याची वाटचाल यशस्वी करायची आहे. लवकरच भारत जगात तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था असेल. अशावेळी यश मिळवण्यासाठी मोठी स्वप्न बघितली पाहिजेत. सतत नवनवीन गोष्टी शिकण्याची तयारी हवी. चांगल्या व्यक्ती, चांगली माणसं, संस्था यांच्याशी, त्यांच्या उपक्रमांशी जोडलं जायला हवं. जीवन तत्वाशी आणि मूल्यांशी प्रामाणिक राहिलं तरच आयुष्यात यश मिळेल, असं त्यांनी नमूद केलं. दरम्यान विद्यार्थ्यांनी विचारलेल्या विविध प्रश्नांची उत्तर आणि शंकांचं निरसन डॉक्टर देशपांडे यांनी केलं. विद्यार्थ्यांनी अधिक संवादी व्हावं असं आवाहन कुलगुरू डॉक्टर DT Shirke यांनी केलं. यावेळी doctor Shrikrishna Mahajan, doctor Kavita Ojha, doctor Sarita Thakar, doctor Deepa Ingawale, doctor Praveen Kumar Patil यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.